Hi student, Bhavna Jadhav Classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण पत्र कशा पद्धतीने लिहायचं तर ते आपण पाहिलेलं होतं. तर पत्राचा विषय होता कर्जरोखे वाटप पत्र हे कशा पद्धतीने लिहायचं तर ते आपण पाहिलेलं आहे. कर्जरोख्याचे वाटपाबाबत काल आपण दोन पत्र पाहिलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्जरोख्यावरील व्याज म्हणजेच अधिपत्राद्वारे व्याज देणे तर यावर आपण आज पत्र पाहणार आहोत. याचेसुद्धा आपण दोन नमुना पत्र पाहणार आहोत. तर जास्तीत जास्त तुमचा सराव होईल. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, कर्जरोख्यावरील व्याज हे पत्र कशा पद्धतीने लिहायचं आहे. कर्जरोखे याची अगोदर आपण व्याख्या पाहूया. कर्जरोखा हे कंपनीचे कर्जाऊ भांडवल आहे. कर्जरोख्यामध्ये केलेल्या गुंतवणुकीवर कर्जरोखेधारकास व्याजाच्या स्वरूपात उत्पन्न मिळते. कर्जरोख्यावरील व्याज कंपनीस द्यावे लागते, ते नफ्यावर अवलंबून नसते. देय असलेले व्याज कंपनी व्याज अधिपत्रकाद्वारे देण्याची व्यवस्था करते. व्याज अधिपत्र हे व्याजपत्रासोबत जोडण्यात येते. या पत्रात कर्जरोख्यांच्या संख्या, अनुक्रमांक, ढोबळ रक्कम, TDS आणि निव्वळ देय व्याज इत्यादी व्याज देण्यासंबंधी संचालक मंडळ ठराव संमत करते. कंपनी व्याज अधिपत्राद्वारे किंवा इलेक्ट्रॉनिक पद्धतीद्वारे व्याज देते. व्याज अधिपत्राद्वारे किंवा इलेक्ट्रॉनिक पद्धतीद्वारे व्याज देणारे पत्र कशा पद्धतीने लिहायचं तर ते आपण पाहत आहोत. तर बघा, तुम्ही उत्तरामध्ये लिहित असताना जसं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे मधोमध कंपनीचं नाव. तर बघा, मध्यभागी कंपनीचं नाव रोल्टा इंडिया लिमिटेड अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्याच खालच्या साईडला नोंदणीकृत कार्यालय Rolta Tower B wing Rolta Technology Park अशा पद्धतीने नोंदणीकृत कार्यालयाचा पत्ता टाकणे आवश्यक आहे. त्याचनंतर त्याच्या खाली MIDC Andheri Mumbai, त्यानंतर जो काही मुंबईचा म्हणजे पिनकोड आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच खाली तुम्हाला CIN number टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर उजव्या साईडला तुम्हाला जसे तुम्ही कर्जरोख्याच्या वाटपाबाबत पत्र लिहित होतात त्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला वेबसाईट, ईमेल, दिनांक टाकायला सांगितलेला होता तशाच पद्धतीने यासुद्धा पत्रामध्ये वेबसाईट, ईमेल, दिनांक टाकून घ्यायचा आहे उजव्या साईडला. त्यानंतर त्याचबरोबर डाव्या साईडला फोन, फॅक्स, संदर्भ क्रमांक आणि त्याचनंतर पत्ता टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जो तुम्ही स्टार्टिंगला मुंबईचा जो पिनकोड टाकलेला आहे तोच पिनकोड तुम्हाला खाली टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा पूर्ण पत्ता टाकून झाल्यानंतर खालच्या साईडला विषय टाकायचा आहे. विषय टाकत असताना विषयाचं नाव तुम्हाला दिलेलं असेल तर तोच तुम्हाला इथे विषय टाकायचा आहे. तर आज आपण पाहत आहोत कर्जरोख्यावर व्याज देण्याबाबत, म्हणून इथे हा याचा विषय आहे कर्जरोख्यावर व्याज देण्याबाबत पत्र. तर बघा, त्याच्यानंतर महोदय, तर महोदयामध्ये काय लिहायचं आहे तर बघा, संचालक मंडळाच्या सूचनेनुसार आपणास कळवण्यात येत आहे की दिनांक 5 जून 2019 रोजी झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत आपण खरेदी केलेल्या 100 10% व्याजाच्या अपरिवर्तनीय प्रत्येकी 100 रुपये प्रत्येकी मूल्य असलेल्या कर्जरोख्यावर व्याज देण्यासंबंधी ठराव संमत करण्यात आला. त्यानंतर त्याचा तपशील खालीलप्रमाणे आहे असे सांगून तुम्हाला एक तक्ता बनवायचा आहे व त्या तक्त्यामध्ये व्यवस्थितरित्या तपशील बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर सोबत वरील रकमेचे व्याज अधिपत्रात जोडले आहे कळावे. त्यानंतर उजव्या साईडला आपला विश्वासू रोल्टा इंडस्ट्रीजकरिता अशा पद्धतीने पूर्ण तुम्हाला शेवट करायचा आहे. त्याचनंतर त्याच्याच खाली सही, कंपनीचा चिटणीस आणि सोबत व्याज अधिपत्र अशा पद्धतीने तुम्हाला कर्ज रोख्यावर व्याज देण्याबाबत पत्र लिहायचे आहे. तर हे झालं एक पत्र. त्याचबरोबर आपण आणखीन एक एक्झाम्पल पाहणार आहोत, म्हणजेच व्याज अधिपत्राद्वारे कशा पद्धतीने पत्र लिहितात तर त्याचं आणखीन एक तुम्हाला उदाहरण देत आहे. तर बघा, क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला ठेवीदारास व्याज अधिपत्राद्वारे व्याज दिल्याविषयीचे पत्र लिहा अशा पद्धतीने क्वेश्चन विचारण्यात येईल. तर बघा, जो काही पत्ता असतो तर तो तुम्ही फक्त कंपनीचं नाव इथे चेंज करून खाली जो पत्ता असतो तो सेम जरी टाकलात तरी काही हरकत नाही. तर पूर्ण कोणताही पत्ता लिहित असताना वेबसाईट, ईमेल, दिनांक हा उजव्या साईडला लिहिणे आवश्यक आहे. त्यानंतर डाव्या साईडला हे तुम्हाला माहितीच आहे, फोन, फॅक्स, संदर्भ क्रमांक हे कंपल्सरी तुम्हाला टाकायचंच असतं. त्यानंतर खाली Shrimati Diana Mathew D Milan apartment, Srinagar camps, Pune 411001. तर अशा पद्धतीने तुम्हाला पत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर विषय आहे मुदत ठेवीवरील व्याज देण्याबाबत. तर महोदयमध्ये लिहित असताना कशी माहिती लिहायची तर ते बघा. तर बघा, आपणास कळवण्यास आनंद होत आहे की आपल्या मुदत ठेवीवर द सा द शे 12 या व्याजदराने दिनांक 12 जानेवारी 2020 रोजी एका वर्षाचे व्याज देय आहे. दिनांक 10 जानेवारी 2020 रोजी संपन्न झालेल्या मुदत ठेवीवर व्याज देण्याबाबत ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. या पत्रासोबत दिनांक 12 जानेवारी 2020 रोजीचे Bank of India, Kothrud, Pune शाखेच्या नावे रुपये 6,000 चे 4664 क्रमांकाचे व्याज अधिपत्र जोडले आहे. कंपनीने मुदत ठेवीवरील व्याज देण्याबाबतच्या सर्व कायदेशीर तरतुदींची पूर्तता केली आहे. मुदत ठेव व त्यावरील देय व्याज याचा तपशील पुढील सारणीत दिलेला आहे. तर बघा, जे आपण मागच्या पत्रामध्ये पाहिलेलं होतं तशा पद्धतीने तुम्हाला एक तपशील बनवायचा आहे. व्याज अधिपत्र या पत्रासोबत जोडलेले आहे. कृपया ते वेगळे करण्यात यावे, कळावे. त्यानंतर खाली शेवटी उजव्या साईडला आपला विश्वासू रिगल फार्मा लिमिटेडकरिता, त्यानंतर त्याच्या खाली सही येणे आवश्यक आहे. त्यानंतर डाव्या साईडला सोबत व्याज अधिपत्र अशा पद्धतीने तुम्हाला हे पत्र लेखन कंप्लीट करायचं आहे. यात जर कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तसेच टेलिग्राम चॅनेलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करा. त्यावरती याचं PDFसुद्धा शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहील. त्यामुळे तुम्ही माझे कोणतेही व्हिडिओ मिस करणार नाहीत. धन्यवाद.